मुलीच्या सासरी राहणाऱ्या सासूला जावई म्हणाला, तू माझ्या घरी कधीपर्यंत राहणार आहे, तू माझ्या घरातून निघून जा, असे म्हणून तिला हातानं मारहाण केली. तेव्हा मध्ये आलेल्या मेहुणीवर चाकूनं वार करून जखमी केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत पुष्पा शेलार यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी त्यांचा जावई रोशन मंडलिक याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची लहान मुलगी वैशाली हिच्या घरी त्या राहत असताना त्यांचा लहान जावई रोशन हा घरी आला. आपल्या सासूला तो म्हणाला, तू माझ्या घरी कधीपर्यंत राहणार आहे, तू माझ्या घरातून निघून जा, असं म्हणून त्यानं सासूला शिवीगाळ करून हातानं मारहाण केली. तेव्हा फिर्यादी यांची मोठी मुलगी दीपाली हे त्यांचं भांडण सोडवण्यासाठी आली. तेव्हा रोशन यानं तिला शिवीगाळ करून तू मध्ये कशाला आलीस असं म्हणून बाजूला घरात जमिनीवर पडलेला भाजी कापण्याचा चाकू घेऊन मुलीच्या डाव्या हाताच्या दंडावर मारून तिला जखमी केले. फिर्यादी या त्याच्या हातातून चाकू काढून घेत असताना फिर्यादीच्या उजव्या हाताच्या बोटाला जखम झाली. हा प्रकार 5 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 11:30 वाजता घडला. त्याची आता तक्रार देण्यात आली आहे. पोलीस अंमलदार बांगर तपास करतायत. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.